रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका विश्वास आहे प्रतिसाद बघता अतिशय उत्तम प्रतिसाद होता आणि उत्स्फर्तता आणि त्यांच्यातला जो स्पिरिट होता आलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातला त्यांच्या चेहऱ्यावरचा आणि त्यांच्या बोलण्यामधला हा अतिशय आल्हादायी होता आणि मला खात्री आहे की निवडणूक आम्ही चांगल्या फरकांनी बघितलं तर स्टेजवरती तुम्ही भावूक भाऊक झालेला होता ही सगळी सगळे लोक बघून तुमच्या वडिलांवरती अन्याय झाला त्यांनी अनेक वर्ष प्रयत्न केला तिकीट मिळावं काँग्रेसकडून तुम्हालाही मिळालं नाही काय वाटतं आता तुम्ही असे प्रश्न विचारला की परत भावूक होईल मी हेच सांगायचा प्रयत्न होते वारंवार की जे प्रेम लोकांचा आहे किंवा जो विश्वास लोकांचा आहे तो सार्थ करण्याची संधी हवी आहे आणि ती संधी मिळत नव्हती म्हणून घुसमट होत होती पण आज ती योग्य संधी मिळाली आणि मला वाटतं जे प्रेम आज लोकांनी दाखवलं त्याच्यामुळे भाऊक झाले अर्थातच आई वडील सोबत नाहीयेत त्यामुळे त्यांची कमी मला खूप महसूस होत होती पण सगळे इतर कुटुंबातली मंडळी होती समोरची जनता होती त्यामुळे मी स्वतःला सावरून जनता टक्के मला वाटतं आधीच्या आपण सगळे रॅलीज आणि सभा तुम्ही स्वतःच बघितलं ज्याप्रमाणे सभेनंतरची रॅली निघाली आणि जो एक माहोल सगळा झाला राहतामध्ये इथूनच विजयाचा शंखनाथ झाला असं वाटतं किती उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे कशा पद्धतीने प्रक्रिया आ, दोन केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मग ए बी फॉर्म पक्षाचा आलेला आहे ती सगळी पूर्तता आम्ही केलेली आहे एक दोन काही क्वेरीज असतील त्या आम्ही कंप्लायन्स करू okay.